नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या वायटी फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत करत आहे. पाय मुरगळणे ही स्थिती नेहमी आपल्याबरोबर होत असते. चालताना अचानकच पाय मुरगळला जातो किंवा एखादा व्यायाम केल्यानंतर तुम्हाला पाय मुरगळल्यासारखी स्थिती होते. मग त्यानंतर घोट्यावर सूज येणे, वेदना असणे, पायामध्ये क्रॅम्प येणे असे सुद्धा लक्षणं दिसून येत असतात. मग यावर आपण घरगुती उपाय कोणता करायचा आहे त्या संदर्भातलाच आजचा हा व्हिडिओ आहे. पाय मुरगळणे म्हणजे नेमकं काय हे आपल्याला समजलं पाहिजे. आपल्या पायाचा जो घोटा असतो तर त्या ठिकाणी सांधे असतात आणि हे सांधे एकमेकांना कोण जोडत असतं तर पेशी, ऊती, लिगामेंट्स एकमेकांना ते कनेक्ट करत असतात आणि ह्या ज्या लिगामेंट्स असतात त्यांना क्षती पोहोचली जाते. मग ते संपूर्णपणे असेल किंवा अर्धवटपणे त्या फाटल्या जातात. मग जो पायाचा घोटा आहे त्या ठिकाणी तुम्हाला प्रचंड वेदना आणि त्यावर सूजही येत असते. हे पाय मुरगळल्यानंतर होत असतं. याचे जर प्रामुख्याने कारणं जर बघितली आपण तर पहिलं म्हणजे स्नायूंचा अतिवापर. जर तुम्ही खूप वेळ चालत असाल तर चालताना अचानकच पाय हा मुरगळू शकतो. म्हणजे पाया त्या तिथल्या स्नायूंचा वापर जास्त झाल्या कारणाने सुद्धा हा त्रास होत असतो. दुसरं म्हणजे जर तुम्ही एक्झरसाइज खूप करत आहात आणि त्याच्यामध्ये स्ट्रेचिंगचे व्यायाम जास्त करत आहात किंवा तुम्ही वेट लिफ्टिंगचा जर एक्झरसाइज जास्त करत असाल तर अशामुळे सुद्धा पायाला मुरगळा हा येऊ शकतो. शरीरामध्ये ज्यावेळेस पाण्याचं प्रमाण सुद्धा कमी होते तेव्हा सुद्धा हा त्रास होत असतो. शरीरातला जो इलेक्ट्रोलाइट्स असतात, सोडियम, पोटॅशियम यांचा जेव्हा बॅलन्स बिघडला जातो, ते कमी होत असतात, तर त्यामुळे सुद्धा पायाला मुरगळा हा येऊ शकतो. तसेच जी महत्त्वाची खनिजे असतात म्हणजे पोटॅशियम असेल, तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम हे जेव्हा शरीरामध्ये कमी होत असतं तर यांच्या कमतरतेमुळे सुद्धा पायाला मुरगळा हा येऊ शकतो. आता ही झाली कारणं. लक्षणं जर आपण बघितलीत तर तुम्हाला तिथं त्या ठिकाणी वेदना, सूज ही खूप आलेली असते. काही ना तिथं लालसरपणा, गरमपणा सुद्धा जाणवत असतो. पण ज्यावेळेस हे असे आपल्याला पायाला मुरगळा आला आहे हे समजते तेव्हा तुम्ही लगेचच त्या ठिकाणी बर्फाचा शेक घ्या. थंड ह्याने शेकल्यानंतर ती सूज कमी होण्यास तुम्हाला मदत मिळू शकते. साधारणपणे एक 24 ते 48 तास ही सूज ही राहत असते. तुम्ही त्या पायाला आराम देणं महत्त्वाचं आहे. त्या पायावर कोणताही भार येणार नाही याची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आणि काही घरगुती उपाय आहेत की जे जर तुम्ही केलेत तर ही सूज लगेच आटोक्यात येते व वेदना सुद्धा कमी होत असतात. या ठिकाणी तुम्ही पहिलं म्हणजे मोहरीच्या तेलाचा वापर हा करायचा आहे. या मोहरीच्या तेलामध्ये तुम्हाला एक अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे आणि एक 4 ते 5 लसणाच्या ज्या पाकळ्या असतात त्या ठेचून घालायच्या आहेत आणि हे तेल तुम्हाला मंद आचेवर गरम करायचं आहे. मग थंड झाल्यानंतर तुम्हाला त्या तेलाने मालिश करायची आहे. मोहरीच्या तेलामध्ये तुम्हाला अशा प्रॉपर्टीज मिळतात की असे गुणधर्म आहेत की त्यामुळे सूज आणि वेदना ही लगेच कमी होत असते. अँटी इन्फ्लमेटरी ही प्रॉपर्टी तुम्हाला हळद आणि लसूण तसेच हे जे मोहरीचं तेल आहे त्याच्यामध्ये आहे.
त्यानंतर तुम्ही जर तुमच्याकडे एरंडेल तेल असेल तर त्याने सुद्धा मसाज केला तरी पण चालू शकेल, कारण याच्यामध्ये सुद्धा अशा प्रॉपर्टीज आहेत की ज्यामुळे तुमच्या वेदना आणि सूजही कमी होत असते. तसेच तुम्ही लवंगाचं जे तेल असतं ते सुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा असे काही घटक आहेत की ज्यामुळे तुमचं जे आलेली सूज आणि वेदना ही त्वरित कमी होत असते. ज्यावेळेस तुमच्या पायाला मुरगळा येतो, जर तुम्ही खाली पडलात आणि त्या ठिकाणचं खरचटलं गेलं तर अशा वेळेस तुम्ही हळदीचा लेप हा लावू शकता, कारण हळद ही अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून काम करत असते. जी आलेली सूज आहे, वेदना हे त्वरित कमी करण्यास मदत करते. जर तुम्हाला खरचटलं असेल तर रक्तप्रवाह थांबवण्यासाठी सुद्धा हळदीचा उपयोग हा होत असतो. त्यामुळे तुम्ही जरूर त्या ठिकाणी हळदीचा लेप हा लावा. आता महत्त्वाचं म्हणजे जर ही जी सूज आहे ती जर 48 तासानंतर सुद्धा राहिली किंवा त्या ठिकाणी तुम्हाला वेदना सुद्धा प्रचंड आहेत, घरगुती उपाय करून त्या थांबत नाहीत, तर त्या ठिकाणी एखादी जास्त इंजुरीही झाली असू शकते की ज्याच्यामध्ये तुम्हाला ही सूज आणि वेदनाही कमी होत नाही. त्यामुळे लगेचच तुम्ही होमिओपॅथिक औषधांचा अवलंब करा. होमिओपॅथीमध्ये रस्टॉक्स, ब्रायोनिया अशी भरपूर चांगली औषधं आहेत की जी हे जो त्रास झालेला आहे पाय मुरगळण्याचा तो लगेचच कमी करते. अर्निका मॉन्टाना म्हणून जे औषध आहे ते तर अतिशय प्रभावी औषध आहे की जे ही जी सूज असते, वेदना असते ती लगेचच कमी करतात. माझा तर असा सल्ला आहे की तुम्ही घरगुती उपायासोबतच हे अर्निका मॉन्टाना 30 पोटेन्सीमध्ये औषध लगेचच चालू करा. ज्यावेळेस तुमच्या पायाला मुका मार लागतो, पाय मुरगळला जातो, तर त्याच्यावर हे औषध खूप चांगलं काम करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे की पाय मुरगळल्यानंतर तुम्ही जी घरगुती उपाय म्हणून ही जी तेल आहे ते वापरू शकता, हळदीचा लेप लावू शकता, सोबतच तुम्ही होमिओपॅथिक औषधांची सुद्धा मदतही घेऊ शकता. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केला असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या चॅनलवर नेहमीच दिली जाते, ज्यामध्ये होमिओपॅथिक औषधांची माहिती, आहारातील विविध घटकांची माहिती, होमिओपॅथिक औषधांची माहिती, आजारांची माहिती, पेटंट मेडिसिनची माहिती, वेट लॉस, वेट गेन या संदर्भातल्या हेल्थ टिप्स सर्व काही या चॅनलच्या माध्यमातून मी देत असते. त्यामुळे तुम्ही लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.